श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्व महिलांनी संक्रांतीला आवर्जून पाळा हे दहा नियम. थंडीच्या दिवसात वर्षाच्या सुरुवातीला येणारा सण म्हणजे मकर संक्रांत. हिंदू धर्मात मकर संक्रांतीचा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. सूर्यदेव या दिवशी धनुराशीत मकर राशीत प्रवेश करतात. यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते आणि दान देखील केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगलेच फळ मिळते. मकर sankranti दोन हजार पंचवीस मध्ये मंगळवारी चौदा जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नानाने दान करण्याचा शुभमुहूर्त सकाळी नऊ तीन ते सायंकाळी पाच सेहेचाळीस वाजेपर्यंत आहे. मकर संक्रांतीच्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे शुभ मानले जाते. आंघोळीच्या पाण्यात गंगाजल आणि तुळशीचे पाणी टाकून स्नान करावे. आंघोळीनंतर नवीन कपडे घाला. त्यानंतर तांब्याच्या पाण्यात पाणी भरून सूर्यदेवाला ते अर्पण करा. त्यामध्ये कुंकू, तांदूळ आणि तीळ मिसळून सूर्यदेवाच्या मंत्राचा जप करावा. त्यानंतर लाल फुले, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य इत्यादी अर्पण करा. दरवर्षी संक्रांतीला कोणता तरी एक रंग वर्ज्य असतो. म्हणजे sankranti देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले असते त्या रंगाचे कपडे संक्रांतीच्या दिवशी घालायचे नसतात, मग ती साडी असो किंवा कपडे. यंदा sankranti देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. यामुळे दोन हजार पंचवीसच्या मकर संक्रांतीमध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. यंदा महिलांना संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी परिधान करता येणार नाही. शास्त्रानुसार मकर संक्रांतीचा काळा रंग शुभ मानला जातो. महिलांनी यंदा मकर संक्रांतीला काळा, हिरवा, लाल, गुलाबी, केशरी किंवा पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाची साडी नेसू शकता. त्याशिवाय संक्रांतीला हिरव्या लाल रंगाच्या बांगड्या घालाव्यात. मकर संक्रांतीला बांगड्या भरताना एका हातात एक बांगडी वाढती घालावी. त्याशिवाय संक्रांतीला लाखेच्या बांगड्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे यंदा लाखेच्या बांगड्या नक्की घाला. आता पाहूया मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्या आणि कोणत्या गोष्टी करू नये. तर नंबर एक, मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. त्यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते. दोन, मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण याचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढा सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणती गरजू व्यक्तीला त्रास देऊ नये.
किंवा वृद्ध व्यक्तीलाही त्रास देऊ नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. यामुळे घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर घरात कटकटी राहतात. नंबर पाच, मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही रागाने बोलू नये, तसेच कोणालाही शिवीगाळ करू नये. आपल्या तोंडून कोणतेही अपशब्द काढून दुसऱ्याचे मन दुखावू नये. मकर संक्रांतीला म्हटले जाते की तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, म्हणजेच या दिवशी सगळ्यांनी प्रेमाने बोलावे. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. सात, मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन काम कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. आठ, मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी अंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. दहा, या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग इत्यादी साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त गुरुमाऊली.